नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. आता तर काय श्रावण मास सुरू झालेला आहे आणि सगळेजण जे शिवभक्त आहेत आणि जे शिवभक्त नाही ते सुद्धा श्रावण मासातले उपवास करतात. तर आजपासून श्रावण मास सुरू झालेला आहे आणि आज आहे पहिला सोमवार श्रावण मासातला. तर या ठिकाणी अमेरिकेत मी पूजा केलेली आहे आणि माझ्या दोन्ही मुलांनी आणि आमचे पतिदेव त्यांनी पण आणि मी पण सगळ्यांनी उपवास केलेला आहे. आणि या ठिकाणी पूजा मांडलेली आहे. या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंग दाखवलेले आहेत. या फ्रेममध्ये तुम्हाला दिसत असतील. या ठिकाणी प्रभू शिवशंकर आहेत, या ठिकाणी पार्वती माता आहे, या ठिकाणी श्री गणेश आहेत, या ठिकाणी काऊ आहे आणि या ठिकाणी ज्योतिर्लिंग दाखवलेत सगळे. तुम्हाला दिसतंय का यात? माझ्या दोन्ही मुलांनी मंत्र जप केला ओम नमः शिवायचा. आणि मेडिटेशन आणि स्पिरिच्युअल हे दोन्ही खूप गरजेच्या वस्तू आहेत आपल्या जीवनामधील. आपलं मन स्थिर ठेवण्यासाठी त्याचा खूप फायदा होतो आणि आपले स्ट्रेंथ वाढवण्यासाठी पण त्याचा खूप फायदा होतो. त्यामुळे स्पिरिच्युअल म्हणजे हे म्हातारपणी करायची गोष्ट नाहीये. बहुतेक जण म्हणतात आम्ही कुठे स्पिरिच्युअल करायला म्हातारे झालोत अजून, तर तर स्पिरिच्युअल हे काही म्हातारपणी करायची गोष्ट नाहीये. तर बाळ जेव्हा आपल्या जन्माला येतं तेव्हापासूनच मस्तपैकी त्याला छान छान देवांच्या गोष्टी सांगितल्या पाहिजे, गीता वा गीतातले काही पाठ सांगितले गेले पाहिजे, त्यांच्यावरती चांगले संस्कार सुद्धा घडतात आणि त्यांची मेंटल हेल्थ सुद्धा वाढते, हो की नाही? तर तर आता आमच्या इथे संध्याकाळ आहे, तर आता वाजलेत सात. तसे पण श्रावणातले उपवास हे लवकर सोडले जातात आणि माझ्या लहान मुलाला स्काउट क्लासला जायचं होतं, तर लवकरच स्वयंपाक केला. सहा तीसला माझा स्वयंपाक झाला. त्यानंतर देवासाठी ताट वगैरे बनवलं, मस्त पूजा आरती केली आणि मोठा मुलगा आता त्याला स्काउट क्लासला घेऊन गेलाय. तर म्हटलं तुमच्यासोबत ही आनंदाची गोष्ट आणि तुम्हाला पण श्रावण मासाच्या शुभेच्छा द्याव्या प्रत्यक्ष व्हिडिओतर्फे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलाय. तर तुम्हाला सगळ्यांना माझ्या परिवारातर्फे तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना श्रावण मासाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला सुख शांती लाभो, आरोग्य लाभो आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत हीच भगवान शिवशंकरांजवळ प्रार्थना. आणि या ठिकाणी मी नैवेद्यासाठी काय काय बनवलंय तेही दाखवते. तर या ठिकाणी बटर पनीर मटर बनवलेलं आहे. काय पनीर मटर पनीर बनवलेलं आहे. तर या ठिकाणी दिसतंय की तुम्हाला, हे बघा. आणि या ठिकाणी शेवयांची खीर बनवलेली आहे, हे बघा. त्यात तूप घातलेलं आहे, वरून भात केलेला आहे बासमती राईसचा, त्यावरती पण तूप घातलेलं आहे. या ठिकाणी वरण केलेलं आहे, या ठिकाणी पोळ्या केलेल्या आहेत. आणि तर भजी वगैरे तळायला वेळ नव्हता, त्यामुळे भजी नाही तळली. आणि या ठिकाणी वरण केलेलं आहे. आणि हे पूर्ण जेवण जे आहे विदाऊट लसूण ओनियन पासून बनवलेलं आहे, अगदी प्युअर सात्विक. तर याच्यात लसूण कांदा घातलेला नाहीये ह्या जेवणामध्ये, अगदी सात्विक असं हे नैवेद्याचं ताट बनवलेलं आहे. म्हणजे फक्त नैवेद्याचं ताट नव्हे तर सगळा स्वयंपाकच कांदा लसूण न घालता केलेला आहे. आणि नीलने आत्ता खाल्लं हे सगळं, त्याला खूप आवडलं, तर म्हणे एकदम यम्मी झालेलं हे बटर पनीर मटर. आणि सगळा स्वयंपाक खूप छान झालाय म्हणाला. तर बिना कांदा लसणाचं सुद्धा जेवण अगदी चविष्ट बनू शकतं. आणि कोण कोण बनवतं बिना कांदा लसणाचं जेवण, निदान उपवासाला तरी, उपवासाच्या दिवशी तरी, मला नक्की कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा. तर पुन्हा तुम्हाला श्रावण मासाच्या शुभेच्छा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षीय अमृतात्. जय भोलेनाथ की जय, जय भोलेनाथ की जय. ओम नमः शिवाय. धन्यवाद.